नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि navabharat नवराष्ट्रच्या महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. दर्शको, आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये आमच्या टीम्स फिरतायत आणि तिथले ग्राउंड रिपोर्ट्स, तिथल्या नेत्यांशी चर्चा, हे सगळं आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. आज मी आहे कोल्हापूरमध्ये आणि ज्या नेत्यांशी मी चर्चा करते त्यांचं लोकसभेतलं निवडणुकीच्या नियोजनाचं कौशल्य आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. माझ्यासोबत आहेत सतेज उर्फ बंटी पाटील. सतेजजी, खूप खूप नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
माजी गृहमंत्री, गृहराज्यमंत्री आपण राहिलेला आहात. खूप मोठा राजकीय प्रवास आहे, पण गेली 5 वर्षाची जी सगळी राजकीय घडामोडी सगळ्या राज्यातल्या होत्या त्या सगळ्या एकदम वेगळ्या होत्या. काँग्रेस जी 2019मध्ये एक एवढा खासदार घेऊन गेलेली होती, 2024च्या आत्ताच्या झालेल्या निवडणुकांमध्ये चित्र बदललं आणि त्याच्यामध्ये जे नेते होते ज्यांनी खूप नियोजन केलं, नियोजनबद्ध प्रचार केला, त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा एक होतात. शेजारचे सांगलीतल्या विश्वजीत जी होते. म्हणजे काँग्रेसचं सगळं एक रिवायवल झालेलं दिसलं. तर काय नेमकं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकत्रित येऊन घडलं आणि तो ट्रेंड आता इकडे पुढे कसा आहे?
2019 आणि 24 मधला फरक आपण बघितला तर मूळतः काँग्रेसला यशस्वी करण्यामध्ये राहुलजींची भारत जोडो यात्रा याचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. कारण की भारत जोडो यात्रेनं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार केलं. अगदी नांदेडपासून सुरुवात झाली, शेगावची सभा हे एक ऐतिहासिक क्षण या महाराष्ट्रानं अनुभवले आणि काँग्रेसबद्दलचं जे पूर्वीचं आपुलकीचं प्रेमाचं नातं होतं ते पुन्हा लोकांच्यामध्ये आलं आणि त्याचा फायदा या लोकसभेमध्ये आम्हाला महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 14 जागांवर प्रामुख्यानं झाला. आणि यावेळी असं घडलं की पक्षानेही उमेदवारी ठरवण्यापासून ते उमेदवार निवडून आणण्यापर्यंतची जबाबदारी ही त्या त्या स्थानिक नेतृत्वांच्यावर टाकली. त्याचबरोबर इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी हे दोन पक्ष, दोन विषय एकत्रित आल्यामुळं देश पातळीवर भाजपला पर्याय निर्माण होऊ शकतो हा विश्वास लोकांच्या मध्ये निर्माण झाला आणि त्याचा फायदा आम्हाला झाला असं म्हणायला हरकत
आता आपण जर विधानसभेचं बघितलं तर ते सुद्धा 2014चं चित्र इथे होतं की काँग्रेस नव्हतीच, म्हणजे काँग्रेस जागा नव्हत्या, परंतु 2019मध्ये तो पण ट्रेंड बदललेला दिसला. एक्सटेन्शन आता अजून होईल आणि आता वातावरण, कारण आता नुसतं नाही, म्हणजे लोकसभेचं चित्र पण बदललेलं आहे. जो एक नॅरेटिव्ह चालला त्याला लोकसभेमध्ये निश्चितच इंडिया आघाडीच्या सगळ्याच पक्षांना फायदा झाला, पण आता तो नॅरेटिव्ह तसा राहिलेला नाहीये. वातावरण बदललेलं आहे. शिवाय लाडकी बहीणसारख्या योजना आहेत, कल्याणकारी योजना आहेत, अग्रेसिव्हली सरकारने केलेल्या आहेत. कसं बघता तुम्ही फरक लोकसभेचा ट्रेंड आणि आताचा ट्रेंड?
नाही. लोकसभेला देश पातळीवरचे विषय होते, परंतु विधानसभेला राज्य पातळीवरचे विषय.
होय.
काँग्रेस भाजपनं फोडली, शिवसेना उद्धव साहेबांचं फसवणूक झाली, शिवसेना फोडण्यात आली, पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडण्यात आला, याचा परिणाम लोकांच्या मध्ये आहे. भाजप हा फोडाफोडीचा राजकारण करणारा पक्ष आहे. पार्टी विथ डिफरन्स नाही हे लोकांना आता लक्षात आलेलं आहे. Party is for only power अशी इमेज आता भाजपची झालेली आहे. कसंही करून सत्ता मिळवा हा एक अजेंडा भाजपचा हे लोकांना कळलेला आहे. आणि गेल्या 2.5-3 वर्षामध्ये महायुतीचं जे काय सरकार आहे त्या सरकारनं केलेला कारभार लोक कंटाळलेले आहेत, शेतकरी अडचणीत आहे, रोजगार इथले गेलेले आहेत, सामाजिक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि आम्हाला उलट कॉन्फिडन्स जास्त आहे. लोकसभेमध्ये किमान काय होणार काय नाही अशी चर्चा होती. आता उलट महाविकास आघाडी 100% येणार याची आम्हाला खात्री आहे.
पण तुम्ही जे आता म्हणालात फोडाफोडीचं, सुरुवात खरं 2019च्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर शिवसेना जी होती, अविघटित शिवसेना, ती शिवसेना ही भाजपच्या सोबत निवडून आली. म्हणजे त्यांची जे काही जागा आल्या असतील त्याच्यात अर्थातच भाजपचा वाटा होताच होता. 25 वर्षाची एक नॅचरल अलायन्स होती, ती तुटून ती तुमच्याकडे आली. म्हणजे फोडाफोडी म्हटलं तर ती तिथून सुरुवात झाली तशा अर्थाने, आणि मग नंतरचे त्याचे फॉलआउट सगळे पुढे होत गेले.
2019ला ज्यावेळी सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब आमच्याबरोबर आले त्यावेळी भाजपचा 25 वर्ष अनुभव त्यांनी घेतला होता. भाजप या राज्यामध्ये मोठी कुणामुळे झाली? ती शिवसेनेमुळे झाली. बाळासाहेब ठाकरे साहेबांच्यामुळं भाजपला ग्रामीण भागामध्ये आणि सगळीकडे जायला वाट मिळाली. 54 ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार कसे पडतील 2019ला याचं प्लॅनिंग भाजपने केलं. म्हणजे जो भाजप शिवसेनेच्या जोरावर या महाराष्ट्रातल्या सामान्य घरापर्यंत पोचला त्यांना संपवायचं काम शिवसेनेला भाजपनं त्या ठिकाणी केलं. आणि साहजिक आहे त्याचा राग असणं, माझा पक्षच फोडायचं काम ते करत असतील तर उद्धव साहेबांनी निर्णय घेणं, मुख्यमंत्रीपदाचा विषय असेल, अशा अनेक विषयातून हे महाविकास आघाडी स्थापन झाली. त्यामुळे अन्याय हा पहिला भाजपनं सुरू केला. फोडाफोडीचं राजकारण, पाडापाडीच्या राजकारणापासून महाविकास आघाडीची स्थापना होण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. म्हणून मी म्हणलं तसं पार्टी विथ डिफरन्स नाही आहे ती आता, पार्टी हंगरी फॉर पॉवर एवढा त्यांचा सूत्र साधारणपणे आणि त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळतात.
कोल्हापूरकडे जर आपण वळलो तर कोल्हापूरमध्ये तुम्हाला कसं चित्र दिसतं की ज्या एकूण सगळ्या 10 जागा आहेत तर कशी समीकरणं बघता तुम्ही?
नाही, महाविकास आघाडीला कोल्हापुरात पण निश्चितपणे फायदा होणार, कारण की कोल्हापूर नेहमीच पुरोगामी विचाराचं राहिलेलं आहे. शांतता कोल्हापूरमध्ये असली पाहिजे ही लोकांची भूमिका आहे. आणि भाजपच्या माध्यमातून गेल्या 2-3 वर्षामध्ये हे कोल्हापूर अनस्टेबल कसं करतंय हा प्रयत्न सातत्यानं होतो. आणि त्यामुळे लोकांना माहीत आहे की भाजप आपल्यासाठी काही करू शकत नाही. कोल्हापूरचा कुठलाही प्रश्न सोडवायचं गेल्या 2.5-3 वर्षात काम केलेलं नाही. आणि त्यामुळे आमच्याकडं सत्ता होती, त्यामुळे अनेक कामं या कोल्हापूर जिल्ह्यासाठी, शहरासाठी त्या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळं कोल्हापूरकरचा मॅन्डेट हा महाविकास आघाडीच्या बाजूने असणार, कारण की कोल्हापूरची जनता स्वाभिमानी आहे. फसवाफसवी त्यांना चालत नाही, गद्दारी त्यांना चालत नाही. एक स्वाभिमाना बाणा बाळगणारी आमची माती आहे, रांगडी माती आहे, पैलवानांची भूमी आमची कोल्हापूर आहे. तशीच कष्टकरी शेतकऱ्यांची भूमी आहे आणि एक स्वाभिमान आम्हाला कोल्हापूरकरांना नेहमी प्रत्येक गोष्टीत असतो. आज तो स्वाभिमान आमचा दुखावला आहे अशी वास्तवता इथं दिसते.
कुठले मुद्दे घेऊन यावेळी जिल्ह्यामध्ये तुम्ही समोर जाणार? कारण राज्य पातळीवरचे काही मुद्दे आहेत, परंतु जिल्ह्यातलं काय?
नाही, आज कोल्हापूर जिल्ह्याला विकासात्मक दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करतोय. कोल्हापूर शहराची थेट पाईपलाईन योजना आम्ही साकारली. उद्याच्या भविष्यकाळात दळणवळणाच्या समस्या असतील, कोल्हापूरचे रस्ते असतील, त्याला प्रायोरिटी आमची प्रामुख्यानं असणार आहे. इथं IT उद्योग येऊन नोकऱ्याची उपलब्धता कशी करता येईल हा प्रामाणिक प्रयत्न आमचा त्यामध्ये असणार आहे. आणि म्हणून आता इको सेन्सिटिव्ह झोन हा केंद्र शासनाच्या वतीनं जाहीर झालेला आहे आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्याचा सह्याद्रीचा जो सगळा परिसर आहे तिथं नो डेव्हलपमेंट झोन आलेला आहे. तिथला आता धनगरवाड्यावरचा माणूस असेल, तिथला गावं जुनी 100-100 वर्ष आहेत, त्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्यांना पर्यावरणाची जबाबदारी घेऊन एक व्यवस्थित पर्याय त्या मंडळींना देणं, असे अनेक विषय आहेत जे कोल्हापूरसाठी आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणखी एक मुद्दा म्हणजे अजितदादा पवारांची सुद्धा किंवा स्थानिक नेत्याची, अगदी आपण हसन मुश्रीफ असोत किंवा मुश्रीफ साहेब सुद्धा इतक्या वेळा निवडून गेलेले आहेत, त्यांची पण इथे एक ताकद आहे. आणि एक जो नॅचरल वोट ट्रान्सफर आहे तो कसं तुमच्या आघाडीचं होतंय? म्हणजे आता शिवसेनेचा लोकसभेमध्ये एकदम वेगळाच नॅरेटिव्ह होता, लोकसभेमध्ये अजेंडा वेगळा होता आणि आताचे सगळे जे आहे ते स्थानिक मुद्दे असणार आहेत.
नाही, मी म्हणलं जसं लोकांच्या डोक्यात प्रचंड संताप महायुतीबद्दल आहे आणि त्या संतापाचं वाट बघतायत मतदानाची, मतदान करून ते करायचं हे वाट बघतायत आणि आम्हाला विश्वास आहे की ते लोक यावेळी मतदान करून त्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या बाजूने घेतील.
साहेब, तर आपण कोल्हापूरबद्दल बोलत होतो की कोल्हापूरच्या 10ही ठिकाणी कसं तुम्ही बघता, कशी लढत आहे? बऱ्याच ठिकाणी चुरशीची पण लढाई, कारण नाही म्हटलं तरी प्रतिस्पर्धी उमेदवारांची पण आपली आपली एक ताकद आहे.
नाही, चुरशीची लढत असली तर मी म्हणलं तसं कोल्हापूर हे नेहमीच पुरोगामी राहिलेलं आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडी हे विश्वासाचं सरकार. आत्ताची निवडणूक ही अविश्वास आणि विश्वास अशी निवडणूक आहे. विश्वासाचं सरकार कोण देणार आहे? आम्ही जे मतदान करतोय त्या मताची व्हॅल्यू काय असणार आहे, तो माणूस जाणार नाही ही खात्री देणारं हे मतदान असणार आहे, ही निवडणूक असणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये विश्वासधारक आणि स्थिर सरकार, घोषणाबाज सरकार नको आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचेच उमेदवार यशस्वी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, एक कोल्हापूरमध्ये परवा उत्तरमध्ये जो प्रकार एकंदर सगळा घडला की, कारण तुम्ही त्यामध्ये केंद्रस्थानी तशा अर्थाने होतात, वेगळ्या अर्थाने, कारण तिकीट देण्यापासून ते हे, तर आता त्या सगळ्या वादावर पडदा पडला, पुढचा चॅप्टर सुरू झाला नेमका.
तो आता तो मागं गेलाय वाद. आता श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजींनी स्वतः राजेश लाटकरांची उमेदवारी जाहीर केलेली आणि आज प्रचाराचा शुभारंभ आहे आणि त्यामुळे तो वाद मागं टाकून आता निवडणूक जिंकणे हा आमच्या सगळ्यांचा उद्देश असणार.
असे प्रसंग काय शिकवून जातात?
नाही, ठीक आहे, आता अनुभव येतात, आपल्याला काही आपल्या काही चुका असतील तर त्या सुधारण्याची संधी मिळते आणि भविष्यकाळात काय नेमकं करावं याचा एक रोडमॅप मिळतो.
तुम्ही जेव्हा एक प्रचाराचं गाणं गायलात ऋतुराज त्यांच्यासाठी, तर तेव्हा म्हणजे ती कन्सेप्ट अचानक कसं वाटलं तुम्हाला की हे मी करतोय?
नाही, काही आमच्या आम्ही गाणी नेहमीच 2014ला सुद्धा एक गाणं चांगलं केलं होतं. 2019ला सुद्धा ज्यावेळी गाणं करत असताना स्टुडिओमध्येच ही कल्पना सुचली की तिथं आमचे सहकारी होते, म्हणजे तुम्हीच गाता का बघा, आणि मग त्यातून कल्पना आली आणि ते गाणं बऱ्यापैकी लोकांच्यापर्यंत पोचलं. शेवटी पर्सनल टच हा लोकांना कुठल्याही गोष्टीत आवडत असतो आणि कदाचित त्या पर्सनल टचचा फायदा त्या गाण्यामध्ये आणि सगळ्यामध्ये झालेला दिसतो.
हो, त्यापूर्वी कधी गायला होतात का?
नाही नाही नाही, गाण्याचा आपला संबंधच नाही.
मग त्यावेळी अचानक, कारण म्हणजे माझं सांगायचं झालं तर मी बाथरूम सिंगर सुद्धा नाहीये, <laughs> गायला घाबरते. तुम्ही
नाही, स्टुडिओमध्ये शेवटी ते तयारी असते आणि त्यातून काय बोलायचं काय नाही हे आपलं ठरलेलं असतं आणि त्यातून मला वाटतंय पॉलिटिशियन म्हणून आपण एखादी गोष्ट करू शकतो हा एक मेसेज देताल.
होय.
म्हणजे राजकारण्यांच्या बद्दलच्या इमेजेस वेगळ्या असतात, परंतु त्यातून एक वेगळी इमेज देखील आपल्याला राज्यकर्ते सुद्धा वेगळं काहीतरी करू शकतात हे दाखवायची संधी मला मिळाली.
आणि आता सोशल मीडिया खूप प्रिव्हेलंट झालेला आहे. म्हणजे ही निवडणूक जर आपण बघितली तर त्या अर्थाने सोशल मीडिया डॉमिनेट करणारी निवडणूक आहे. लोकांपर्यंत नॅरेटिव्ह पोहोचण्यासाठी सोशल मीडियाचं आणि त्यांचं सगळं बॅकरूम्स हे काम करतायत. तुमची ह्या फ्रंटवरची तयारी सगळी कशी आहे?
नाही, नेहमीच मी नेहमी सांगत आलेलो आहे, 2014ची इलेक्शन ही फेसबुकवर झाली, 19ची इलेक्शन ही व्हॉट्सॲपवर झाली, आत्ताची इलेक्शन ही यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर असणार आहे. आणि म्हणून सोशल मीडियाची माध्यमं ही प्रचंड शक्तिशाली आज देशामध्ये झालेली आहेत आणि लोकांना ते बघण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो, कारण की आता इमिजिएटली काय घडतंय हे लोकांना पाहिजे असतं. आणि मला वाटतं या यूट्यूब चॅनल्स असतील, इंस्टाग्राम हे जी माध्यम आहे या सगळ्यातून मेसेजिंग करणं फार सोपं झालेलं आहे आणि लोक त्याच्यावर लगेच प्रतिक्रिया सुद्धा देतात. आपण चुकलो तरी देतात आणि चांगलं असलं तरी देतात.
होय.
मला वाटतं तो एक लिटमस टेस्ट आहे सगळ्या गोष्टीसाठी आणि त्याचा चांगला उपयोग आम्ही तरी सध्या करून करतो.
अजितदादा परवा येऊन गेले, तुम्हाला बऱ्याच इशारे देऊन गेले.
नाही, आता शेवटी राजकारणात या सगळ्या गोष्टी घडत असतात. आम्ही आमचं काम करतो, ते त्यांचं काम करतात.
तुम्ही निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you, thank you, thank you,
दर्शक हो, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही Satej Patil यांचं राजकारण पाहत आलात, जिल्ह्यातलं राजकारण पाहत आलात, यावेळी कोल्हापूरची परिस्थिती कशी असणार आहे? तुमची मतं, तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला विसरू नका आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुर्तास मी पाटील साहेबांसह आपला निरोप घेते. धन्यवाद.
thank you.